नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गोखले राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र ह्या कारणासाठी जी इन्स्टिट्यूट प्रसिद्ध आहे पुण्यातली, त्या गोखले इन्स्टिट्यूटच्या उपकुलगुरुपदी श्री अजित रानडे यांची नियुक्ती झाली होती आणि त्यांच्या संदर्भामध्ये मुरगड नावाच्या पूर्वी संस्थेमध्ये कार्यरत असलेल्याच संस्थेशी संबंधित असलेल्या व्यक्तीनं तक्रार केली आणि त्या तक्रारीनंतर छत्रपती संभाजीनगर इथले एक सदस्य, पुण्यातल्या पण आत्ता सध्या ए I C टीमध्ये काम करत असलेल्या एक मॅडम आणि मुंबईतले एक सदगृहस्थ, ह्या तिघांची मिळून एक कमिटी गोखले इन्स्टिट्यूटमध्ये आली आणि त्यांनी पडताळणी केल्यानंतर अजित रानडे की जे रिनोन प्रख्यात असे अर्थतज्ज्ञ आहेत, स्तंभलेखक आहेत, ए डी आरसारख्या संस्थेशी ज्यांचा संबंध आहे, तर त्यांची नियुक्ती ही यू जी सीचे जे नियम आहेत त्या नियमाप्रमाणे झालेली नाही असं दिसलं. म्हणजे त्यांना किमान टीचिंगचा दहा वर्षाचा अनुभव असायला हवा होता. ह्या एका कारणामुळं अजित रानडे यांची तडकाफडकी त्यांच्या नियुक्त झालेल्या जागेवरून त्यांना हटवण्यात आलेलं आहे. आता यातनं एक मूल प्रश्न असा उपस्थित होतो की जेव्हा अजित रानडे यांची नियुक्ती झाली त्यावेळेला ही गोष्ट कशी कोणाच्या लक्षात आली नाही आणि एवढ्या महत्त्वाच्या संस्थेवरती जेव्हा एवढ्या मोठ्या व्यक्तीची नियुक्ती होत असते तेव्हा त्या नियुक्तीसंदर्भात पुरेशी काळजी का घेतली नाही आणि तरीसुद्धा आम्ही काही उपप्रश्न जे यातनं निर्माण झालेत, मुळात यू जी सीचं काय म्हणणं आहे की कशा पद्धतीनं या नियुक्त्या व्हायला हव्यात, ह्या संदर्भातल्या गोखले राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र संस्थेवरती कुलगुरू म्हणून अजित रानडे यांची नियुक्ती करत असताना यू जी सीचे नियम काय होते ते आम्ही बघितलं. तर यू जी सीचं असं म्हणणं आहे, ते इंग्रजी पत्र पण माझ्याकडे आहे की यू जी सी असं म्हणते की selection of pro vice chancellor, vice chancellor of universities, pro vice चान्सलरचं काय नियम आहे, the pro vice chancellor shall be appointed by the executive council on the recommendation of the vice chancellor. तर आपल्याला माहिती आहे व्हाईस चान्सलर कोण असतात. It shall be prerogative of the vice chancellor to recommend a person to be pro vice chancellor to the executive council. The pro vice chancellor shall hold office for a period which is a co-terminous with that of a vice chancellor. आणि व्हाईस चान्सलर त्यांची कशी नियुक्ती होते, a person possessing of highest level of competence, integrity, moral and institutional commit- commitment is to be appointed as vice chancellor. The person to be appointed as a vice chancellor should be a distinguished academia academician with a minimum of ten years of experience as a professor in a university or ten years of experience in a reputed research and or academic administrative organizations with proof of Having demonstrated academic leadership, म्हणजे त्या व्यक्तीकडे काय असायला हवं याबद्दल इंग्रजीतलं विवेचन आहे. आणखी आपल्या प्रेक्षकासाठी ते मराठीत मी सांगतो. विद्यापीठाच्या प्रो कुलगुरू कुलगुरूंची निवड. प्रो प्र कुलगुरू प्र कुलगुरूंची नियुक्ती कुलगुरूंच्या शिफारसीनुसार कार्यकारी परिषदेद्वारे केली जाईल. एखाद्या व्यक्तीची कार्यकारी परिषदेकडे प्र कुलगुरू म्हणून शिफारस करणं हा कुलगुरूंचा विशा विशेषाधिकार असेल. प्र कुलगुरू हे कुलगुरूंच्या कार्यकाळाशी संबंधित ठराविक मुदतीसाठी पद धारण करतील. कुलगुरू जिथे रानडे यांची नियुक्ती झाली, उच्च दर्जाची योग्यता, सचोटी, नैतिकता आणि संस्थात्मक बांधिलकी असलेल्या व्यक्तीची कुलगुरू म्हणून नियुक्ती करावी. कुलगुरू म्हणून नियुक्ती करण्यासाठी येणारी व्यक्ती विद्यापीठात प्राध्यापक म्हणून किमान दहा वर्षाचा अनुभव किंवा प्रतिष्ठित संशोधन आणि किंवा शैक्षणिक प्रशासकीय संस्थेतील दहा वर्षाचा अनुभव असलेले प्रख्यात शिक्षण तज्ज्ञ असणे आवश्यक आहे. तसेच त्यांच्याकडे तसे पुरावे असणे आवश्यक आहे, त्यांनी शैक्षणिक नेतृत्व केलेले असावे. आता यातनं प्रश्न असा निर्माण झाला की श्री अजित रानडे यांची नियुक्ती करत असताना या गोष्टीची कल्पना नव्हती का तत्कालीन मंडळींना? आणि म्हणून आम्ही हेही शोधलं की अजित रानडे यांचा बायोडाटा काय. तर अजित रानडे यांच्या बायोडाटा जो आमच्याकडे आहे तो काय सांगतो की त्यांची काय योग्यता आहे ह्याबद्दलचं जेव्हा विश्लेषण आपण करतो तेव्हा असं दिसतं की Gokhale Institute of Politics and Economics deemed to be University याला जो अजित रानडे यांचा बायोडाटा आहे त्यात Doctor Ranade is a noted economist. He received his P H D in economics from the Brown University, U S. Before that, he did postgraduate diploma in management from the Indian Institute of Management, Ahmedabad. After completing B Tech in electrical engineering at the prestigious Indian Institute of Technology, Bombay. Ranade has been a former member of the Board of Management at the Gokhale Institute of Political and Economics. Before joining the institute as a vice chancellor, he was the group executive president and chief economist with the Aditya Birla Group, a fifteen U S billion dollar uh, diversified multinational conglomerate. म्हणजे त्यांचं अकॅडमिक आणि कॉर्पोरेटमधलं जे एक्सपर्टीज आहे ते तर आपल्याला दिसली. आता मला प्रश्न असा पडला की ज्या कारणामुळं अजित रानडे यांना हटवलं तर तिथे अजित रानडे यांची दहा वर्षाची जी एक्सपर्टी आहे ती बघितली गेली की नाही, तर त्या संदर्भामध्ये पण माझ्याकडे त्यांचे जे अपेक्षित असलेले कागदपत्र आहेत तीही मी बघ बघतो की त्यांना नेमकं दहा वर्षाचा जो एक एक्सपिरियन्स होता तो एक्सपिरियन्स त्यांचा इथे आहे की नाही. त्यांच्या स्वतःच्या जो बायोडाटा फुल फ्लेजेड थोडासा वेळ लागला ओपन व्हायला, तर त्याच्यामध्ये काय दिसतं आहे आपल्याला की त्याच्यात त्यांचा बायोडाटा जो दहा वर्षाचा प्रोफेशनल एक्सपिरियन्स तर मी तुम्हाला सांगितलं, आता त्यांचा अकॅडमिक एक्सपिरियन्स काय आहे, इतका मोठा आहे, जवळपास आठ पानाचा बायोडाटा आहे माझ्या हातामध्ये. तर त्यांचं प्रिव्हियस अकॅडमिक एम्प्लॉयमेंट ती काय आहे? Professor, Indian Council for Research on International Economic Relations, I C R I E R, New Delhi, इथे त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार म्हणजे साधारणतः एक दोन वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. Assistant professor professor Indira Gandhi Institute of Development Research, Mumbai, तिथे त्यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून त्यांचं अकॅडमिक करिअर मला दिसतं आहे, ते दोन हजारपर्यंत इथं दिसलं. Assistant professor, Holy Cross College, U S A, Worcester, nineteen ninety to ninety four, मग एकोणीसशे नव्वदपासून त्यांचं करिअर सुरू झालं आहे अकॅडमिक असं दिसतंय. व्हिजिटिंग असिस्टंट प्रोफेसर, जसं जसं मी मागे जातोय, Brown University, spring nineteen ninety two, also taught at Wesleyan University, U S A and Jawaharlal Nehru University, New Delhi, research assistant, Brown University, economics, nineteen eighty four to nineteen ninety. So त्यांचं एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून ते जवळपास दोन हजारपर्यंत त्यांचं अकॅडमिक करिअर आहे माझ्या हातामध्ये. सो असं आहे की यू जी सीनं जो नियम घालून दिलेला आहे त्या नियमाची कितीही फोड होऊ शकते. विद्यापीठात म्हणजे यू जी सी अंतर्गत ॲफिलिएटेड असलेल्या विद्यापीठामध्ये का बरं हे त्यांचं जर ऑर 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 अशा तीन चार गोष्टी जर एकत्रितपणे बघितल्या तर किमान पक्षी प्रायमाफेसी आपण ज्याला म्हणतो प्राथमिकदृष्ट्या तरी श्री अजित रानडे यांच्याकडे दहा वर्षाहून अधिक काळ अकॅडमिक एक्सपिरियन्स आहे ॲज अ टीचर, एक प्राध्यापक म्हणून असं दिसतं आहे. अर्थात प्रश्न हाच आहे की त्यांनी ज्या ठिकाणी शिकवलेलं आहे, ज्या ठिकाणी त्यांचं त्यांची जी काही कारकीर्द घडलेली आहे ती कारकीर्द यू जी सीला मान्य आहे का? आणि ती मान्य नाही असंच दिसतं आहे. आणि म्हणून तर त्यांना जितक्या तडकाफडकी त्यांची ह्या पदावरून, कुलगुरू पदावरून त्यांना हटवण्यात आलं तर ते दिसतं आहे की ते मान्य नव्हतं. आता मला जी चर्चा समजते आहे की जसं हे प्रकरण समोर दिसतं आहे तितकं ते सोपं नाही आहे. म्हणजे रानडे यांची नियुक्ती होत असताना ह्या गोष्टी आधी का पडताळणी केली गेली नाही, तक्रारी आल्यानंतरच त्या का केल्या गेल्या, मधल्या काळामध्ये अशा काही गोष्टी घडल्या का, काही लेक्चरच अरेंज केली गेलेली होती, त्या लेक्चरमधनं काही डिस्प्यूट क्रिएट झालं का, ए डी आर संस्थेसंदर्भात जो गोष्ट आहे की ए डी आरनीच मधल्या काळामध्ये इलेक्ट्रल बॉन्ड संदर्भामध्ये सगळी माहिती संकलित केली आणि ती पब्लिक डोमेनमध्ये आली. चर्चा खूप आहेत आणि म्हणून त्याबद्दलचं नीट नेमकं स्पष्टीकरण एकतर गोखले इन्स्टिट्यूट, you ji C किंवा वैयक्तिक श्री अजित रानडे देऊ शकतात. पण ह्या क्षणाची जी दिसते आहे जगासमोर आलेली गोष्ट एवढीच आहे की अजित रानडे यांची कुलगुरू पदावरून गच्छ गंचत्ती झालेली आहे, त्यांना त्या पदावरून हटवण्यात आलेलं आहे. पण महाराष्ट्रातले जे वेगवेगळे स्कॉलर आहेत, उजव्या विचारसरणीला मानणारे आणि मध्यमवर्गीय डाव्या विचारसरणीला मानणारे, हे सगळे अजित रानडे यांच्याबरोबर त्यांना ज्या पद्धतीनं हटवलं त्याबद्दल चिंता व्यक्त करताना दिसत आहेत. थांबूया आपण इथे. आमचा प्रयत्न एवढाच आहे की ह्या गोष्टी जशा आहेत तशा एन डी टी व्हीच्या प्रेक्षक प्रेक्षकासमोर मांडाव्या.